महाराज की जय. नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भय भय हरणा नमन माझे साष्टांग. नंतर नमिली सरस्वती जगन्माता ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. सर्व गुरुबंधू आणि सर्व गुरु भगिनींना प्रथम माझा चरणी माथा ठेवून नमस्कार. मला काय लय फारसं येत नाही, पण ह्या तुमच्या आपल्या सगळ्यांच्या ह्या प्रेमापोटी एक माणसाला महाराज ऊर्जा देतात, प्रत्येक माणसाला देतात. आपली दिंडी आंदोलीतून निघाली, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. म्हणजे हा कुणी चालायचा आनंद घेतं, कुणी भक्तीचा आनंद घेतं, कुणी कीर्तनाचा आनंद घेतं, कुणी प्रवचनाचा आनंद घेतं, नाही का, कुणी अन्नदानाचा आनंद घेतं. हे सगळं आनंदानं भरलेले. कसं भरलेलं आहे? हे आनंदानं सगळं भरलेलं आहे. आणि हा आनंदच फक्त लुटायचा आहे, बाकी ह्यात काय करायचं नाही. होय करायचंय, पण काय करायचंय की जी महाराजांनी आपल्याला जी दिलेले की जी वस्तू ही जगाच्या पाठीवर महाराजांशिवाय आपल्यासारख्या माणसाला, म्हणजे माझ्यासारख्या नालायक माणसाला कोणी दिली नसती. की जो विषयाने बरबटलेला आहे, नको इतके घाण विचार आहेत, त्याला सुद्धा महाराजांनी जवळ केला. काय केलंय? त्याला सुद्धा जवळ केलेला आहे. माणूस म्हणतं की कुठल्याही दगडाला देव बनवता येत नाही, त्यात मूळचा काहीतरी आकार लागतो तेव्हा त्याला देव बनवता येतो. पण माझ्यासारख्या मांजऱ्या मुरमातल्या दगडाला सुद्धा महाराजांनी ते देव बनवला. ते सगळे आपण तशीच आहे. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, काय सांगू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. मला सांगा, आपण बारीक अंतकरणापासून मनापासून अगदी हुडकायचं की आपल्यापासून महाराजांना काय लाभ आहे, हाय काय लाभ? पण लाभ नसताना सुद्धा बुडता हे जनना देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, असं महाराजांचं आपले रोग काढले, आपली कामं केली, आपला प्रपंच व्यवस्थित केला, आपल्याला घरदारं दिली, आपल्याला जमिनी दिल्या, जी जी काय तुम्ही मनामध्ये इच्छा धारण केली ते सर्व दिलं.
फक्त एकदा तुम्ही मांडीवर बसलाय. काय केलंय त्यांनी? एकदा मांडीवर बसला आणि आपण काय दिलं सद्गुरूला? तर तन मन धन देऊन टाकलं. काय दिलं? तन मन आणि धन. मग राहिलं काय आपल्या जवळ एवढं सांगा? काय राहिलं काय आपल्याकडं? काय नाही राहिलं. राहिलं का काय? तन मन धन दिल्यावर काही राहिलं नाही. तन म्हणजे शरीर दिलं, मन म्हणजे आंतरिंद्रिय दिलं आणि धन म्हणजे सगळी संपत्ती महाराजांच्या पायावर वाहून टाकली आपण ती आजपासून. मग आपण तसं राहिलोय का? आपण का मन वापरतो? आपण का धन वापरतो? आपण का तन वापरतो? काय अधिकार आहे आपल्याला वापरायचा? बरं महाराज म्हणले ठीक आहे, असू दे. काय म्हणले? असू दे, पण तुझ्या अंतःकरणामध्ये आत्मरूपानं मी बसलोय ह्याची ओळख पहिली ठेवतो. म्हणजे काय म्हणले? तुझ्या अंतःकरणामध्ये आत्मरूपाने कोण बसलोय? अरे मी म्हणले स्वतः बसलोय. म्हणून महाराज म्हणायचं, मीच जर करीन दृष्टी वाकुडी तर पाडील ब्रह्मांडाच्या उतरंडी, ते की कोण देवाची पावटी म्हणजे. मग ही आपल्याला जे महाराजांनी परमात्म्याचं परब्रह्माचं जे ज्ञान दिलं, हे जे ब्रह्मज्ञान दिलं की तू ब्रह्म आहेस, मी देह आहे म्हणणं ही अज्ञान आहे. आणि महाराजांनी काय सांगितलं की तू आत्मा आहे, तू ब्रह्म आहे, तू मी वेगळा, पण तू कशात गुतावलाय म्हणले. महाराज म्हणले आता ह्यो ढवात पडलाय, त्याला वर काढशील कसा? तर ते वर काढायचं सूत्र किंवा ओळखीचं सूत्र कुणाला दिलंय तर ते आपल्याला दिलंय महाराजांनी. पण आम्ही नेमकं उलट वागलो, ज्याला जी पोषक पाहिजे तसं नाही वागलो आम्ही. आम्ही दोन पार्ट्या आहेत आपल्याकडं, एक काम क्रोध मद मोह आणि मत्सर, एक दया क्षमा शांती ज्ञान आणि वैराग्य. मग आपण काय करत राहिलो? आपण दया क्षमा शांतीच्या वर्गात जायलाच मागाना. आपण कुठे एक तर कामात तरी अडकलो, एक तर क्रोधात तरी अडकलो, ह्या गोष्टीत आपण अडकून गेलो ह्या विकारात. आपण निर्विकाराकडे जायना. निर्विकाराकडे नेणारी मंडळी कोण आहे तर ही त्या क्षमा शांती ज्ञान आणि वैराग्य ही नेणारी. नुसतं ज्ञान असून तरी काय उपयोग आहे? अहो त्याला वैराग्याची जोड नसेल तर ज्ञान चालेल कसं तुमचं? त्याला रसनेवरती प्रभुत्व पाहिजे, सगळ्या पाहिजे प्रभुत्व.
कशावर पाहिजे? ही जी इंद्रिय आहेत आपली, म्हणून माऊलीने सांगितले की इंद्रिया सवडी लपू नको. ही इंद्रिय सगळी विषयाकडे गुंतवून टाकलेत आपण. आपण चित्त आपलं मलिन करून टाकले. काय करून टाकले आपण? मलिन. की जसं खैरे मामाने आता सांगितलं की ही जी वृत्ती आहे, काकडे मामा सांगतात, ही वृत्ती आहे सारखी एक संपली की एक, एक संपली की एक, एक संपली की एक, सारखं आपण त्या विचारातच आहे. एवढा आपण विचाराचं गुलाम झालोय की काय बोलूच नका. आपण सगळ्यांचे गुलाम आहे. आपण बायकोचे गुलाम आहे, भावाचे गुलाम आहे, मित्राचे गुलाम आहे, पैशाचे गुलाम आहे, सोन्या नाण्याचे गुलाम, सगळ्याचे गुलाम आहे आपण. फक्त देवाचे गुलाम नाही आपण. कशाचे गुलाम नाही? आणि सगळ्यात मोठं पहिलं आपण आपल्या विचाराचं गुलाम. आपण जर काय काम नाही केलं, कष्ट नाही केलं, घरातली काय म्हणतात, मित्रासंग चांगलं नाही वागलं, मित्र काय म्हणल, आमच्या संग चांगलं नाही वागलं, ह्यो काय म्हणल, ह्या गुलामगिरी हे विचार केला आपण. अहो पण ज्या महाराजांनी आपल्याला नामस्मरण दिले, जर ते आपण नाही घेतलं तर महाराजांना काय वाटेल त्या देवाला, ह्याचा कधी विचार केलाय का आपण? नाही केला. केला असला माझा तर अजून काही येत नाही नीट. ज्या तुकाराम महाराजांना काय खातोही कळत नव्हतं, म्हणजे शिंक जांभळी खोकला आणि तेवढाच माझा वेळ वायाला गेलाय म्हणले नामा शिवाय. मग म्हणजे तुम्हाला असं झालं पाहिजे महाराज म्हणले की माणसावर बोलाय टाइम नाही मिळाला पाहिजे. एखाद्याने विचारलं तर का रे बाबा बोलत नाही, तर बाबा म्हणजे तुझ्याबरोबर बोलून माझं मी नाम कुठं वाया घालू, मला नाम घेतो त्यामुळे मला तुझ्या संग बोलायला टायमिंग नाही. एवढी त्याची ओढ पाहिजे आपल्याला. पण आपण नाम घ्या, घेऊ नका, ध्यान ठेवा, ठेवू नका, चांगलं चुंगलं खातोय, चांगली कपडे घालतोय, सगळं करतोय, लाली लिपस्टिक पावडर गंध आतर सगळं लावतोय, पण विचार चांगलं करा ना. विचार कोणाचं चांगलं? चित्त शुद्धच नाही ना आपलं. त्या चित्त जर आपलं शुद्ध नाही तर आपलं ध्यान सुंदर होणार नाही. कसं ध्यान जाईल देवाकडं आपलं? महाराज म्हणले ज्या माणसाचं चित्त नामी झाले त्याचं ध्यान सुंदर आहे म्हणले, म्हणून सुंदर ते ध्यान होय. काय म्हणले? ज्या माणसाचं चित्त शुद्ध झाले त्याचं ध्यान म्हणजे शुद्ध आहे, म्हणजे चित्त नामी झालं पाहिजे. मग महाराज काय म्हणतील, बाबा तू नाम नाही घेतलं, तुला मी एवढी ओळख करून दिली, तुझा एवढा मानवाचा मोठा जन्म आहे, 84 लाख योनीतनं तू फिरत आलाय, तुला मी मांडीव बसून तुझा उद्धार केलाय, तुझ्या विश्वास एवढा मी टाकलाय, तरी पण तू काहीही करत नाही आणि आपण काय करत नाही, असा कधीतरी विचार आपल्याला आला पाहिजे की महाराजांना काय वाटेल आपण नाम नाही घेतलं तर.
ह्या बाकीच्या सगळ्यांचा विचार करतोय ना, मित्राला काय वाटल, बायकोला काय वाटल, भावांना काय वाटल आणि व्यवहारातल्या माणसांना काय वाटेल, ह्याचा विचार करतोय. याला मग ते बरोबर नाही. मग महाराजांना वाटेल असं का विचार केला नाही आपण? म्हणून महाराजांना वाटणं, आपल्या सद्गुरूला काय वाटेल म्हणून नाम घेणं, याचं नाव परमार्थ आहे. आणि ह्या बाकीच्यांना सगळ्यांना काय वाटेल आपण नाही काम केलं, ह्याचं नाव संसार आहे. कोणाला? आणि नाम कुठक्या घ्यावं म्हणे, तर नाम हे जोपर्यंत तुमचा श्वासोश्वास चाललाय तोपर्यंत नाम घ्यावं. आपला श्वास कधी शेवटचा असेल ही माहिती आहे का? नाही माहिती. कोणाला माहिती आहे? नाही. पण ती सुद्धा कला आपल्याला महाराजांनी दिली. अहो तुम्हाला जन्म मृत्यूच्या पलीकडे कवाच नेलंय महाराजांनी, पण आपली समजायची अपुरी बुद्धी. म्हणून माऊलीने सांगितलं, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी.
अन्य नाही एका सकळ
महाराज म्हणजे ही बुद्धी चांगली ठेव फक्त तू. काय ठेव?
बुद्धीचा
बुद्धी चांगली ठेवलीस तर तुझा घोटाळा होणार नाही. म्हणून महाराजांनी प्रार्थना काढली की हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे.
सर्वांना चांगली.
ही बुद्धी जर नाही चांगली झाली तर कशाचा देव आणि कशाचा कोण, बरोबर आहे का नाही? म्हणून ही जी प्रार्थना काढली महाराजांनी, पहिली महाराजांनी काढली प्रार्थना आपली, मग सगळ्यांनी घेतली.
हा हा सर्वांना चांगली बुद्धी
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे. आणि काय म्हणे, हे ईश्वरा सर्वांचे कल्याण करा, हे ईश्वरा सर्वांचे भले करा, आणि हे ईश्वरा सर्वांना सुखी व आनंदात ठेवा.
आणि तुझं नाम मुखात
आणि काय करा तर तुमचे गोड गोड नाम माझ्या मुखामध्ये ठेवा.
तुमचं नाम मुखात अखंड राहो.
म्हणे नामाचा जर गोडवा मुखाला जर मिळाला तर आमचं तोंड फापालणार नाही.
नाही
मग सरस्वती तोंडातले पण तोंड फापालले त्याला काय इलाज नाही का, तर त्याला नामाची गोडी आपण लावलेली नाही.
नाही.
मग आपण कशामध्ये बसलो तर आपण अहम धरून बसलो, मी कोणीतरी वेगळा आहे म्हणून. महाराजांनी दोन अवस्था सांगितल्या, तीन अवस्था सांगितल्या. काय सांगितले की तू आता वाईट सोडून चांगल्याकडे आलाय. काय म्हणले? वाईट सोडून आता तू काय आलाय? चांगल्याकडे आलाय. तुझा विषय सोडून तुझा काय असेल त्यात कुणाकडे आलाय? तू माझ्याकडे आलाय. आता तू माझ्या मांडीवर बसलाय. आता तू काय केले? चांगलंच केलेस ना.
हम्म.
मग पुढं महाराज त्याला अशी गती दिली की म्हणे तू चांगलं बी सोड आता.
काय म्हणले?
चांगला.
म्हणजे लोखंडाची सोडलीस, सोन्यात आलास, आता सोन्याची बी सोडून टाक, का तर ती बीडी आहे. म्हणजे काय करायचं? भक्तीच करायची नाही का? नाही. म्हणजे आजवर काय तू करत नव्हतास ते तुला मी अन्नदान करायला लावलं. म्हणजे ह्यानं तू पुण्य जोडशील, सत्कर्म कर, सत्कर्मानं पुण्यबल माणसाचं तयार होतं. मग म्हणे ही तू चांगलं केलंस, आता जेवण घातलं. मग म्हणे महाराज मी सोडू कसं, आता मी जेवण घालतो ही सोड.
वा.
काय म्हणे? चांगलं सोडलं, वाईट सोडलं, चांगल्यात आला आणि परत चांगलं बी सोडाय काय लावलं त्याला, की मी जे हात तुझा जे नडतोय, मी ही केलं, मी ती केलं, मी आमका, मी तमका, अरे तू कोणी नाही हाय का कुणी?
तो नाही.
नाही कोणी. मग तुझा हा जो मी आहे, हा जो लहान मी आहे, आणि तुझं डबकातल्या किड्यागत चिलट्यागत जे राहतोयस तसं नको करू. हा मी कसा कर तुझा, तर हा मी तुझा विश्वाकार होणार आहे.
वा.
काय होणार आहे? हा मी काय होणार आहे?
विश्वा.
विश्वाकार होणार आहे. आपण म्हणतो ना तो मी आहे, कोण तू मी आहे, तर तो ओंकार मी आहे म्हण, ते ब्रह्म मी आहे. हेच ज्ञान सांगितलंय ना महाराजांनी. का नडवून ठेवलंय कोणाला?
नाही.
आपल्या जवळचं सर्व सांगितलं महाराजांनी. काय सांगितलं? सर्व सांगितलं. आपण मोठ्या गप्पा मारत बसलो शास्त्रा स्तोत्राच्या सर्व्याच्या, की जसं सांगितलं का खैरे मामाने की हा वागणुकीचा अभाव आहे आपला. कशाचा अभाव आहे?
वागणं.
वागणुकीचा अभाव आहे. मग आपल्याला जर आपलं नामस्मरण दिवसाचं जर नाही झालं 2 तासाचं, तर अन्न सुद्धा गोड लागलं नाही पाहिजे.
वा.
तेव्हा म्हणायचं आपलं कुठंतरी आपली सुरुवात.
झालं.
पण 8-8 दिवस पत्या जरी नसला त्या नामाचा तरी आपल्या वागण्यामध्ये काही बदल नसतो. खाणं पिणं सगळं व्यवस्थित चालतं, सर्व हौस चालती, मौज चालती, तीर्थक्षेत्र चालतात, सगळं चालतं, फक्त हे नाही चालत. म्हणून महाराज म्हणजे तुम्ही सगळं कमवू शकता, स्वतःचा देह नाही कमवू शकत तुम्ही. काय म्हणले?
बरं.
आपण सगळं करू शकतो, गाडी घेऊ शकतो, बंगला घेऊ शकतो, 50 एकर जमीन घेऊ शकतो, सर्व खरेदी करू शकतो, पण फक्त एक ओळख धरू शकत नाही आपण. मग महाराजांना काही मागायचंय? काय मागायचंय? का ऐहिक सुख मागायचंय का परमार्थिक मागायचंय?
हम्म.
महाराज म्हणे जेच आक्रोशी विन क्षमा असे. अरे मातीचे सगळे आक्रोश केल्यावर क्षमा करतात, मी त्याच्या आधीच क्षमा करून टाकली. काय करून टाकली? क्षमा. म्हणजे मी तुला सगळं त्याच्या आधीच देऊन टाकलं, तू मागतीस काय आता? पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, पाय दुखतोय, आमकं दुखतंय, काही असलं मागू नको म्हणजे त्याच्या आधीच तुला मी सगळं देऊन टाकलेलं आहे. बघा तुम्ही बारकाईने, प्रत्येकाला अनुभव आहेत आपल्या. आज समजा मी जर एका दीक्षा घेतली असली तरी माझ्या एकट्यापुरतंच महाराजांनी केले असं नाही हो, माझ्या भावासाठी बी केले, माझ्या पाहुण्यांसाठी बी केले, माझ्या बाकी मठावर आली नाही तरी त्यांचं चांगलं झालं. का?
तर खास तुम्ही त्यांच्या चरणापाशी आहे का नाही अनुभव प्रत्येकाला आपल्या?
नाही.
कुणाचं वाईट आहे सांगा? गरज किती आहे आपल्याला 2 टायमाच्या जेवणाची? बाकीची जी हाऊस मौज आहे ती कुणाची आहे?
आप.
ती आपली आहे. पुरी होत नाही म्हणून देवाच्या नावानं वरडायची काय कारण आहे आपल्याला?
हं.
आहे का? काहीच नाही. म्हणून ही जे दिलेलं आहे महाराजांनी आपल्याला, ही वस्तू ही इतकी अनमोल आहे की त्याची बरोबरी कुणीही करू शकत नाही.
नाही.
जावा तुम्ही असं साधू संन्याशांच्याकडे यांच्याकडे भेट झाली का नाही तुमची काय माहित नाही, पण बघा तुम्ही तिथं जाऊन आपल्या महाराजांच्या सारखे दयाळू कृपाळू तुम्हाला भेटतात का? चिमट्यानं नाही डोकं हाणलं तर मला विचारा, कारण का आम्ही अडीच तेवढी होतो आपण, तिथं ती नाही चालत. आणि ते प्रत्येक ह्याच्यात काय करतात तर स्वतःच्या नावाचा जप देतात. काय करतात? नावाचा मंत्र देतात. हे तू 7 वर्ष जप, तिथनं पुढाला मला मग तू ती. पण महाराजांनी आपल्या तसं नाही केलं ना, आला बसावला त्याला डायरेक्ट जोडून अक्षर देऊन टाकला. अक्षर आणि नाम जोडून दिले का नाही आपल्याला? काय कायला नुसतं नामच आहे दुसऱ्या ह्याच्यात. मी स्वतः ते अनुभव घेतलेत, मी स्वतः माझ्या त्या साधू संन्याशांच्या बरोबर म्हणजे ही झालेलं आहे असं. पण जी दिली वस्तू त्याच्या इतकं थोर कुठलंही नाही.
नाही.
आणि त्यासाठीच ही संत महात्मे जे असतील, तुकाराम महाराज असतील, माऊली असतील, सर्व असतील, कुठनं आलं ही चालत आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातारो आणि ज्ञानदेवासा अर्थ.
गोरक्षा केला. निवृत्तीदाता.
ही पहिले एकच गुरु आणि एकच शिष्य होतं, पहिले एकच गुरु आणि एकच शिष्य. पण ही भांडार फोडलं कोणी तर ह्या माऊलीने फोडला. कोणी फोडलं? ज्ञानेश्वर महाराजांनी फोडलं. मला सांगा, हा आदिनाथ संप्रदाय हा आपला सगळा चेहऱ्यावरती बसवला महाराज. बघू बरं कुणाची ताकद आहे बसवायची दुसऱ्याच्या. आदिनाथ संप्रदाय कुठे बसवला म्हणजे अरे आदिनाथाचा चेहराच आदिनाथाचा आहे आपला. म्हणून महाराजांनी ठासून सांगितलं की कान हा निवृत्तीचा आहे, डोळा हा ज्ञानदेवाचा आहे, नाक हे सोपान काकाचं आहे आणि वाचा ही मुक्तायची. ही ठासून सांगितलं, ठासून हा पुरावा दिला महाराजांनी. काय दिला?
पुरावा.
पुरावा दिला आपल्याला. तुम्हाला म्हणजे द्यायची गरज
नाही.
तुम्ही काय असले असले गुरुचं चेल
नाही.
नाही. मग आपण जी जी काय करणी करतो ती जातं कुणीकडं? समजा आपण वाईट वागलो, कुठं कुणाचं मानणार आपल्याला?
अहो नावं कुणाला ठेवली जाणार? अहो आपल्या गुरुलाच नावं ठेवली जाणार. कुणाला नावं ठेवली जाणार?
गुरुंना.
आपण जर वासनेखोर वागलो तर नावं कुणाकडे जाणार? आपण जर पाप कर्म केलं तर कुणाकडे जाणार? सांगा ना मला तुम्ही, समाजात आपण जर नीट नाही वागलो तर कुणाला नावं ठेवणार? ही शिकवलंय का म्हणणार तुझ्या गुरुनं? म्हणजे आपण आपल्या गुरुकुला कमीपणा देण्यात धन्यता मानतो का? म्हणून आपल्या प्रत्येकाची, सर्व शिष्याची, सर्व साधकाची अवस्था कशी पाहिजे? म्हणजे पाहिजे वा दगडे महाराजांचे शिष्य. काय म्हणले पाहिजे? अरे पण ह्या हेवे दाव्याने काय झाले? होय हो, मला लय येते का निकम सराला लय येते?
बरोबर.
अहो कुणालाच काय येत नाही. हे सगळं आहे कुणाचं? महाराजांचं. मग आपल्या मनात तरी असं काय यावं, ह्यो चांगला आहे, ह्यो वाईट आहे, ह्यो अमका आहे, ह्यो तर काही नाही. सकळाशी येते आहे अधिकार. महाराजांनी सगळ्यांना सारखंच दिलंय ना, दिलंय ना. मग नाथपंथामध्ये जर समजा आता आपल्या गुरुबंधूच्या एखाद्याचं काम जर होत नव्हतं तर बाकीचे गुरुबंधू त्याला त्यांच्या साधनेची ताकद, त्यांच्या नामस्मरणाची ताकद त्या गुरुबंधूला द्यायची आणि त्याचं कार्य होऊन जायचं. आपल्या बाबतीत सुद्धा सगळं तसंच विणलेलं आहे महाराजांनी. फक्त आपण त्याच्यात डुबकी माराना. आपण अडकलोय कशात? मी आणि माझ्यात. कशात अडकलोय? मी आणि माझ्यात. लय करायचं नाही. महाराज म्हणे परमार्थ ही करायची गोष्ट नाही, लय करायचं नाही म्हणजे अगदी एका पाया उभा राहून डोक्या उभा राहून ती ना योग याग विधी येणे नो ही सिद्धी म्हणले. काय करू नको, यज्ञ करू नको, याग करू नको, काय साधना तसली काहीच करू नको, फक्त त्याचं जी चाललंय त्याच्यात सामील व्हायला शिक म्हणजे. काय म्हणले? त्याचं जी चाललंय ह्याच्यात सामील. महाराज सहज बसले म्हणजे म्हणायचं कुठक्यावर दिसतंय, आपण काय म्हणायचं बोट दिसतंय, नाही म्हणायचं. महाराज म्हणे ह्या बोटावरती काय आहे तर तो प्रकाश आहे. काय आहे? तो प्रकाश आहे आणि हाच प्रकाश परमात्मा पांडुरंग आहे म्हणजे. म्हणजे इतकं ते जे प्रमाण आहे की त्याला नो चॅलेंज. काही चॅलेंज.
नाही.
महाराजांचा प्रत्येक बोल हा आपल्या संशयाचा छेद करायचा आणि आपल्याला आत्मसाक्षात्कार करून देत होता. प्रत्येक बोल का नाही? प्रत्येक बोल हा काय करत होता महाराजांचा? आपल्या संशयाचा छेद करून जायचा आणि आपल्याला आत्मसाक्षात्कार घडवायचा.
मग ह्याचा फायदा करून घेतला पाहिजे आपण. सद्गुरूला ऐहिक सुखन, ती जमिनीन जुमलन सगळं काय मागून उपयोग नाही, त्याच्यासाठी नाही हा जन्म. अगदी काय 50 कोटीचं घर बांधलं तरी काय घरात जाळत नाहीत माणसाला, त्याला मशानातच जाळतात. काय जाळतात? आणि तिने जर संपत्ती कमावली असली, पुढे नेला एखाद्याच्या वृक्षाकडे गेला ज्योतिषीला, अहो ती तुमची संपत्ती चापली ती म्हणणार कशाला घेऊन ठेवायची, म्हणजे पुढच्यांना ठेवली ती बी नावं ठेवणार आहेत. काय करणार आहेत? म्हणून काय करायचं तर सन्मार्ग, जो महाराजांनी जाऊन दिलेला मार्ग आहे त्याच्यावर ती मार्गक्रमण करत राहिलं पाहिजे आपल्याला. काय केलं पाहिजे? मग आपले नियम काय? सगळ्यांचे नियम आहेत बघा तुम्ही. मग आपले नियम काय? सकाळच्या पाळी उठले, महाराज म्हणले नाही ना तुला हे, मग म्हणले जमिनीचं भूमीचं दर्शन घे, परत तुला नाही उठायचं तुझ्याच उजव्या पायाचं दर्शन घे, झालं. सगळीकडे विभूती स्नान कर. विभूती स्नानाला जास्त महत्व आहे आपल्या नाथपंथामध्ये, कारण जिथं जिथं आपल्याला विभूती लावायची तिथं तिथं ती दैवत आहे, तिथं तिथं ते आपल्याला जपसंख्या सांगितली महाराजांनी. काय सांगितली? अगदी श्री गणेशापासून सुरुवात केली, शेषकूर्म, चौरंगी, ब्रह्मसावित्री, विष्णू लक्ष्मी, शिवपार्वती, जीव, त्रिगुणात्म दत्त, आणि म्हणे ज्या ठाई होतो त्या ठाई निघालो. तिथं काय म्हणले तर आत्मरूप आहे म्हणे. हाच बोध केलाय ना आपल्याला, हाच आपला देहपट खोललाय ना. आज जोपर्यंत आपल्याला मी कळत नाही जो महाराजांनी दिलेला, तोपर्यंत तुम्हाला आपल्याला देव कळणं हा विशेष लांब आहे हो. जोपर्यंत आपण त्या निकट ज्ञानाला पोचत नाही तोपर्यंत आपलं जमणार.
नाही.
जोपर्यंत आपल्यामध्ये वृत्ती शिल्लक आहे, जोपर्यंत आपण निवृत्तीकडे नाही तोपर्यंत आपल्याला ते भेटणार नाही, भेटणार आपल्याला.
नाही.
मग आपल्याला वृत्ती रहित कशाचा अभ्यास आहे हो? मग महाराज म्हणायचे ही सगळी बघा ही निवृत्ती आहे, ही निवृत्तीची मंडळी आहे. काय म्हणले? ही निवृत्तीची मंडळी आहेत सगळी, झाडं झुडपं ही ती सगळी कोण आहे? ही निवृत्त आहेत म्हणले ही सगळी, आणि त्यांना संत म्हणले. मग ज्याला वृत्ती आहे त्याला काय म्हणायचं नाही का? मग ही वृत्ती तर नाही, ही वृत्ती लयाचा अभ्यास आहे, हा जगायचा अभ्यास नाही, हा मृत्यूचा अभ्यास आहे.
वा.
कशाचा अभ्यास आहे हा? हा माऊली म्हणते सगळा आनंद झाला माणसाला, जन्म झाला, पोरगा झाला, पोरगी झाली, अमकं झालं, तर नाही, त्या जन्माचे निमिषे हा मृत्यूचे आला असे म्हणले. काय आलाय? आणि त्यातनंही सुटायचं ह्या चक्रातनं.
मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगतात बाबा याच्यातनं. मग ती गावाला ती कडेकोट होता एक, आणि तो चालत होता, एकच वाट होती आणि त्या वाटेपाशी आला की त्याला गचकारण झालं होतं. ते म्हणले नेमका तो खांजळायचा तर तो दरवाजा चुकून जायचा, असा ही फेरं मारत बस. म्हणजे ही गचकरण याचा अर्थ काय, तर ही विषय खांजळत बसलोय आपण. काय खांजळत बसलोय? विषय. त्यामुळे आपण तिकडे त्या रस्त्याला जाईना. दिलंय ही मग सगळं पॉवरफुल दिलेलं आहे, ह्याच्या पुढचं ज्ञानच नाही. आता सांगितलं की अक्षर तोची गुरु नाम तोची शिव या दोहीचा लाघव करियो, म्हणून ते लाघवात ज्ञान आहे. ते पकवाज जरी वाजवला तरी नुसता पकवाज पुढे ठेवला तर आवाज येणार नाही. जोपर्यंत त्या हाताचा आणि पकवाजाचा लाघव होत नाही तोपर्यंत त्यातनं नाद निघत.
नाही.
म्हणून त्यांनी जी ओळख ठेवली आपल्या की कानामध्ये नाद ठेवला, डोळ्यामध्ये प्रकाश ठेवला, नाकामध्ये वायू ठेवला आणि मुखामध्ये बोल ठेवला.
बोल.
कानाला निवृत्तीनाथ सांगितलं, डोळ्याला ज्ञानेश्वर सांगितलं, नाकाला सोपान काका सांगितलं आणि वाचेला मुक्ताई सांगितलं.
मुक्ताय. मुक्ताय.
हा आदिनाथ संप्रदाय महाराजांनी उभा केला आणि तो सर्वांना मोकळ्या ह्यानी सगळ्यांना वाटून टाकलं. म्हणजे तुम्ही घे, म्हणजे तूच आता तुझ्या हातात सगळं दिलेलं आहे, तूच बघ, तू जसा वागशील, तूच तुला काही हेवदावं करायचं असलं हेवादाव्याप्रमाणे अनुभव येईल, तुला भक्ती करायची असली भक्तीप्रमाणे अनुभव येईल.
तसं
मी कुणाला देताना काहीही कमी केलं नाही, ज्याच्या त्याच्या वागणुकीचा अभाव आहे. तर आपण सर्वांनी मीपणा बाजूला सोडून आपल्या सद्गुरूचं नाव लौकिक कसं होईल, त्यांनी दिलेल्या उपदेशावर आरूढ झाल्यानंतर त्यांचा जसा परमानंद बघा तुम्ही, आपण कधी बी महाराज आले, महाराजांचं दर्शन झालं की आपल्याला किती बरं वाटायचं.
थोडंच बघायचं.
काय महाराज देहान असताना महाराज काय म्हणायचं, आली माझी पोरं, आपल्याला काही लई कळत होतं का नाही? ओ तुम्ही या, फोन करून बोलवायचे, तुम्ही या, आपल्याला ह्यो कार्यक्रम करायचा, आपल्याला ते असं करायचं. आपण असं काय जीव लावत होतो?
काय?
काही नव्हतं. आपल्याला काही लई कळत होतं का? नाही. पण त्यांनी आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं, आपल्याला मोठेपणा दिला. काय दिला? आपल्याला मोठेपणा दिला की ही माझी पोर आहे, ती ही माझं असं आहे, ह्यो अमकं आहे, या म्हणणार मग या शाने या, कामटे या, अमकी या, जुगार या, आपण असं करू तसं. म्हणजे हा जो माणुसकीचा भाव आहे तोच हा महाराजांनी आपल्याला शिकवलेला आहे. आणि ते माणुसकी आपण काय करतोय तर ह्या मीपणाच्या पायात तोडायला निघालोय. तर ही कर्म आपल्या हातनं न होता हे सगळं जसं सांगितलंय की आनंदाचे डोही, आनंदाचे तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, जसं तुमचं जसं नाम घेतलं की तुमच्या नामाबरोबर तुम्हाला ज्योत दिसली पाहिजे, महाराजांचं दर्शन तुम्हाला झालं पाहिजे आणि सगळ्या तुमच्या रोमारोमात तुमचं अंग सगळं आनंदानं वरघळून गेलं पाहिजे. हीच खरी साधना आहे, हीच खरी भक्ती आणि हीच खरी महाराजांची सेवा आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.